तर मित्रांनो, स्वागत असा तुमचा आणखीन एका व्हिडिओत. आमच्या मंडळाचो ह्यो भलो मोठो नरकासूर जवळपास फायनल स्टेजपर्यंत पूर्ण होत इलेलो. सर्वात पहिली पूर्ण मेकॅनिझम ओके करून घेतलो आणि एकदा ट्रायल मारून बघली. त्या ट्रायलमध्ये नरकासूर व्यवस्थितरित्या उभो झालो. सगळी मुवमेंट परत एकदा चेक केली आणि सगळा सामान गाडीत भरून घेतला. सर्वात पहिली आम्ही आरोंदा शहरात स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन निघालो. हाईट जास्त असल्यामुळे रस्त्यावरून जाताना बरेच अडथळे इले. इतके दिवस पाऊस लागाक नाही, पण नेमके स्पर्धेक आम्ही पोचलो आणि पाऊस सुरू झालो. त्यामुळे नरकासूर आम्ही झाकून आणलो. बरेच नरकासूर हे स्पर्धेसाठी इलेले होते. नरकासुराचो ट्रिक्सिन बघू लोकांची तर भयंकर गर्दी झालेली. सगळा व्यवस्थित सेट केला आणि आमच्या मंडळाचो ट्रिक्सिनयुक्त असलेलो नरकासुराचो देखाव परीक्षकांसमोर दाखवूक सुरू केलो. प्रेक्षकांसमोर narkasur वध सादर करून लगेचच आम्ही जाऊक निघालो आरवली टाक या ठिकाणी. तिकडे पोहोचल्यावर परत एकदा बॉडी उभी करून ट्रिक्सिन लोकांसमोर सादर केलो. परीक्षकांनी सुद्धा आपला पर्यवेक्षण नियमानुसार पूर्ण केला आणि शेवटी वर्षानुवर्षे लोकांची पसंत असलेली ही नरकासुराची कलाकृती प्रेक्षकांसमोर सादर करून आमच्या मंडळात दोन्ही ठिकाणी विजय.